nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सौ जयश्री शेळके यांनी मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे काढलेल्या प्रचार रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यामुळे बुलढाणा विधानसभा मतदारसंघांमध्ये जनतेनेच ही निवडणूक हाती घेतल्याचा प्रत्यय येत आहे. गावागावांमध्ये प्रचार रॅली दरम्यान माय माऊल्या, हक्काचे भाऊ आणि तरुणांचा प्रचारात ओसंडून वाहणारा उत्साह दिसून येत आहे. त्यामुळे प्रतिस्पर्ध्याच्या पायाखालची वाळू सरकली आहे. दडपशाही आणि दादागिरीला न जुमानता स्वतः मायबाप जनता प्रचारामध्ये सामील होत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. जयश्री शेळके यांनी धामणगाव बढे येथे रॅली काढली होती. यावेळी मशालचा रथ गावात पोहोचताच उमेदवार जयश्रीताई शेळके येणार म्हणून गावातील गल्लीबोळातून बाया माणसं मुख्य रस्त्यावर जमायला सुरुवात झाली. अंधार पडला तरीही ही माणसं जागा सोडायला तयार नव्हती. जयश्री शेळके आपल्या सहकाऱ्यांसह दाखल झाल्या तेव्हा सुवासिनींनी औक्षण करत त्यांचे स्वागत केले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.